महाशिवरात्रीच्या निमित्तानं संगमनेर तालुक्यातील शिवालय भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली आहेत. तालुक्यातील श्री क्षेत्र बाळेश्वर या ठिकाणी महाशिवरात्री निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. श्री क्षेत्र बाळेश्वर हे महाराष्ट्रामधील 2 नंबरचं थंड हवेचं ठिकाण आणि उंच शिखर आहे. श्रावणी सोमवार, महाशिवरात्री आणि इतरही दर सोमवारी जिल्हाभरामधून अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. बाळेश्वर हे शिवशंकराचं बालरूप आहे. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून या देवस्थानची ख्याती आहे. देवस्थानच्या माध्यमातून या परिसराचा विकास झाला असून देवस्थानला ढोरवाडी धरणामधून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शासनानं करावी अशी मागणी देवस्थाननं केली आहे.
आत्तापर्यंत श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थान ट्रस्टने ट्रस्टच्या माध्यमातून, भाविक भक्तांच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून भाविक भक्तांना सुविधा उपलब्ध करून देण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आता खऱ्या अर्थानं आपल्याला ढोरवाडी डॅममधून पाणी पुरवठा पाईपलाईनद्वारे व्हावा, खरी हीच आग्रहाची आणि नम्रतेची शासनाकडे विनंती आहे.
विविध खेळणी, पेढे यांची दुकानं गर्दीनं फुलून गेली. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अंबादास भुसारे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला. वन विभागाचे अधिकारी आणि घारगाव पोलिसांनी वाहतुकीचं सुंदर नियोजन या ठिकाणी केलं होतं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.